नमस्कार, मी रुचिता, Agrowon आपल्या सर्वांचं स्वागत. भाताचं आगार म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मावळात मोठ्या प्रमाणात भात शेती केली जाते. या पार्श्वभूमीवर भात कृषी संशोधन केंद्र वडगाव मावळ यांनी Phule Kolam हे नवीन वाण विकसित केलंय. आतापर्यंत या केंद्राने indrayani, फुले समृद्धी, pavna kundalika, phule maval यांसारखी आठ भाताच्या वाणांचं संशोधन करून विकसित केलंय. याबद्दलची अधिक माहिती देत आहेत कृषी संशोधन केंद्र वडगाव मावळ येथील डॉक्टर तुकाराम भोर.
कृषी संशोधन केंद्र वडगाव मावळ या यातर्फे दोन हजार तेवीस साली आपण Phule Kolam हा नवीन वाण विकसित केला असून त्याला दोन हजार चोवीसमध्ये राष्ट्रीय स्तरावर मान्यता मिळाली आहे आणि आपण ह्या वर्षी प्रथमच शेतकऱ्यांना त्याचं बियाणं उपलब्ध करून दिलेलं आहे. तर त्या बियाणाचा रेट साधारणतः सत्तर रुपये प्रति किलो होता आणि आपण पुणे, नाशिक, कोल्हापूर, सातारा या भागामध्ये तसंच अहमदनगर ह्या भागामध्ये या बाणा या वाणाची विक्री केली असून तो शेतकऱ्यांना प्रथमच लागवडीसाठी उपलब्ध करून दिला आहे. या वाणाला मागणी अतिशय चांगली आहे, कारण याचं उत्पादन हेक्टरी पन्नास क्विंटल आहे आणि आपला सध्याचा जो कुंडलिका वाण आहे या वाणापेक्षा आठ साडेअठरा टक्के अधिक उत्पादन या वाणाने दिलेलं आहे. या वाणाची चव अतिशय चांगली आहे, खायला चविष्ट आहे, मोकळा मऊ भात होतो, शिजवल्यानंतरही हा जास्त काळ मऊ राहतो, म्हणजे कडक होत नाही आणि या वाणाचे भरडाईचे प्रमाणसुद्धा अडुसष्ट टक्क्यापेक्षा अधिक आहे. तर शेतकऱ्यांना याची या वाणाची मागणी आहे, त्या प्रमाणात आम्ही भविष्यात या वाणाची उपलब्धता करून देऊ. संशोधन केंद्र वडगाव मावळ येथून आतापर्यंत आठ वाण आपण विकसित केले आहे. त्यापैकी इंद्रायणी हा वाण जवळपास सत्तर टक्के क्षेत्रावर पश्चिम पट्ट्यामध्ये घेतला जातो, मावळात तर अतिशय मोठ्या प्रमाणात घेतला जातो. त्यानंतर फुले समृद्धी घेतला जातो, Phule Kolam आहे, phule maval आहे, नंतर फुले कुंडलिका आहे, अजून phule maval सात आपण मागच्या वर्षी प्रसारित केला, phule maval आठ आपण यावर्षी प्रसारित केलेला आहे. असे एकूण आठ वाण आपण या संशोधन केंद्राने दिलेले आहेत. भाताचे आगार म्हणून प्रसिद्ध असलेले मावळ हा तालुका, यामध्ये आपण प्रथमतःच हा वाण Phule Kolam दिलेला आहे आणि या वाणाला मावळामध्ये अतिशय चांगली मागणी आहे.